लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या अठरा जूनच्या भागामध्ये आता कला काजलला पोलीस स्टेशनवरून सन्मानाने घरी आणणार असते आणि सगळ्या चांदेकरांना सत्य दाखवणार असते. इकडे आता नैना काजलवरती आरोप करते आणि काजल का वागलीस तू असं, माझ्या सासरी येऊन आमच्यावरतीच असे शिंतोडे उडवायची तुला काय गरज होती, का तू असं वागलीस, तुला कुठची गोष्ट हवी होती तर बोलायची होती, चोरी करायची काय गरज होती, असं म्हणत लगेचच नैना आत्तापर्यंत काजलवरती दाखवलेला विश्वास ढळते आणि ताबडतोब तिच्यावरती संशय पण घ्यायला लागते. मग मात्र काजलच्या बाजूने ठामपणे खंबीरपणे उभे राहत तिथे आता कला येते आणि काय बोलतेस तू नैनाताई, अगं सगळे बोलले तर ठीक आहे, तू कसं काय तिच्यावरती आरोप करू शकते, आपली काजू कशी आहे तुला माहित नाहीये का, आपली काजू असं काही करूच शकत नाही, यावरती माझा ठाम विश्वास आहे आणि तुझा पण विश्वास असायलाच पाहिजे. यावरती नैना आणि कला या दोघींच्या मध्ये चाललेली भांडणं बघत इकडे आता चिडलेला श्रीकांत म्हणतो बास करा तमाशा, म्हणजे चाललंय तरी काय तुमचं, बास झालं इन्स्पेक्टर साहेब, आमचा हिच्यावरती संशय आहे, या लोकांनी आम्हाला आधी पण बसवलंय, ताबडतोब यांना अटक करा असं म्हणत आता मात्र कोणतीही मागचा पुढचा विचार न करत इकडे लगेच श्रीकांत अटक करायला सांगतो. त्यावरती सरोज म्हणते हो बरोबर आहे, म्हणजे या लोकांची चोरी पकडलेली गेली आहे, हिच्या बॅगेत हिऱ्याच्या सोन्याच्या अंगठ्या सापडल्यात, अजून कसला पुरावा पाहिजे आहे, आता आम्हाला कोणताही पुरावा नको आहे, आम्हाला विश्वास आहे की यांनी चोरी केलेली आहे असं म्हणत कला आता सांगत असताना सुद्धा काजूला अटक करण्यासाठी पोलिसांना सरोज सांगते. मग मात्र इकडे काजू रडायला लागते, दीदी आपण खरंच काही नाही केलेलं आहे, खरंच आपण काही नाही केलेलं, आपल्याला पोलीस स्टेशनला जायचे नाहीये. मग मात्र दिनकर सुद्धा सांगतो नाही नाही, माझी मुलगी असं काही करू शकत नाही, आमच्या मुलींना आम्ही असे संस्कारच दिलेले नाहीत असं म्हणत दिनकर आता आपली बाजू मांडत असतो. पण कोणीही दिनकर आणि संगीता काजू यांच्यावरती विश्वास ठेवायला तयार नसतं. मग मात्र कला आता अद्वैतच्या इथे येते आणि म्हणते अद्वैत मी दरवेळेला चूकला चूक आणि बरोबरला बरोबरच म्हणत आले आहे, तुझ्या कोणत्याही डिसिजन मध्ये मी दरवेळेला हे सगळं केलं, मग आपल्या घरातला मॅटर असो किंवा आपल्या घराच्या बाहेरचा मॅटर असो, मी चूकला चूक आणि बरोबरला बरोबर हे नेहमीच बोलत आले. आज तुझ्याकडून मी तीच अपेक्षा करते की तू चूक आणि बरोबर याच्यामध्ये बरोबरची साथ घेशील. मी तुला सांगते ना, माझ्या गुंड्यांनी काहीच नाही केलेलं आहे, तू आत्तापर्यंत मला ओळखतोस ना, मी कधीही कधीही खोट्याची बाजू घेतलेली नाहीये. आज सुद्धा जर मी सांगतेय की गुंड्याने काही नाही केलेलं आहे तर तिने खरंच काही नाही केलेलं आहे. अद्वैत आज तुला सत्याच्या बाजूने ठामपणे उभं राहावं लागेल असं म्हणत कला अद्वैतला सत्याच्या बाजूने उभं राहण्यासाठी आग्रह करत असते आणि बघ तिच्याकडे बघ, ती असं काही खरंच करू शकणार नाही. आज जर ती पोलीस स्टेशनला गेली ना तर सत्यावरचा तिचा विश्वास उडेल. बोल अद्वैत बोल असं म्हटल्यावरती अद्वैत आता म्हणतो इन्स्पेक्टर साहेब थांबा असं म्हणत इन्स्पेक्टर साहेबांना अद्वैत थांबायला सांगतो. सगळ्यांना वाटतं की अद्वैत आता काय बोलणार आहे नक्की. त्यावरती अद्वैत म्हणतो, हे बघा, जास्त काही वेळ वाया घालवू नका. आपण पहिला पुरावा म्हणजे सीसीटीव्ही फुटेज बघितलंय आणि दुसरा पुरावा म्हणजे हिच्या बॅगेतल्या अंगठ्या. त्यामुळे अजिबात वेळ न घालवता हिला ताबडतोब पोलीस स्टेशनला घेऊन जा. आणि कलाला इतकं वाईट वाटतं, तिच्या डोळ्यातून अश्रू यायला लागतात. बाकी कोणी नाही तरी अद्वैतने तरी माझी साथ द्यायला हवी होती असं तिचं म्हणणं असतं, कारण आत्तापर्यंत खऱ्या खोट्यामध्ये तिने अद्वैतची खंबीरपणे साथ दिलेली असते. त्यामुळे तिची अशी अपेक्षा करणं हे नक्कीच योग्य असतं. पण अद्वैत यावेळेला तिची साथ देत नाही आणि तिचा विश्वास फोल ठरवतो. मग मात्र आता काजू, संगीता आणि दिनकर या तिघांना घेऊन पोलीस पोलीस स्टेशनला येतात आणि त्यानंतर ताबडतोब मागोमाग कला, आबा, अद्वैत, संगीता, दिनकर हे सगळे आलेले असतात. आणि आता पोलीस म्हणतात, टोपी काढ, पहिले टोपी काढ. काजू म्हणते, टोपीचा काय संबंध? पोलीस म्हणतात, माझ्याशी अरेरावीची बोलतेस का भाषा, आत्ताच्या आत्ता ती टोपी काढून टाक असं म्हणत पोलीस तिच्याकडे सक्तीने चौकशी करत असतात. बोल, का चोरलंस त्या अंगठ्या? काजल पुन्हा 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 एकच बोलत असते, आपल्याला माहित नाहीये त्या अंगठ्या आपल्या कशा काय बॅगेत आल्या, मी खरं सांगते, मला खरंच यातलं काही माहिती नाहीये असं म्हणत काजू सत्याने बोलत असते. त्यावरती इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, तुला काय वाटलं म्हणजे आमच्याकडे मी एकटाच आहे का चौकशी करायला? या बघ, या लेडी इन्स्पेक्टर या आहेत ना, या तुझ्याकडून बरोबर सगळं सत्य वदवून घेतील, तुला काय वाटलं असं म्हणत आता मात्र इकडे पोलीस इन्स्पेक्टर लेडी कॉन्स्टेबलला चौकशी करायला सांगतात. त्यावरती आता लगेचच कला म्हणते, अद्वैत, आज तुझ्याकडून मी सत्याची अपेक्षा केली होती, माझी बहीण गुन्हेगार नाहीये हे तू म्हणावंस अशी मी अपेक्षा केली होती, पण आज आज तू माझा अविश्वास केलास, माझ्यावरती विश्वास न ठेवून तू खूप मोठी चूक केलेली आहेस. ज्या वेळेला सत्य समोर येईल ना त्यावेळेला तुला कळेल की माझी बहीण गुन्हेगार नाहीये, पण तू चुकलास. तितक्यात तिथे सरोज येते आणि काय ग, माझ्या मुलांनी योग्य तेच केलंय, तू त्याला जाब का विचारती आहेस? त्याने सत्याचीच बाजू घेतलेली आहे. यावरती मग मात्र कला म्हणते, सरोज मॅडम तुम्ही सुद्धा खूप वाईट नाही आहात, तुम्ही सुद्धा नेहमी सत्याचीच बाजू घेता, तुम्ही दरवेळेला सत्याची साथ देता आणि तुम्ही सत्याची साथ देता, तुमचेच संस्कार अद्वैतकडे आहेत, म्हणून मी अद्वैतकडून अपेक्षा करत होते की त्यांनी यावेळेला सत्याची बाजू घ्यावी. तुम्ही सुद्धा मनापासून विचार करा, तुम्हाला सुद्धा एकदा विचार केलात ना तर कळेल की माझ्या काजलला जर का चोरीच करायची होती तर चोरी केलेल्या दोन अंगठ्या ह्या ती आपल्याच बॅगमध्ये का ठेवेल? कारण चोरी झाल्यावरती झडती तिच्या बॅगची घेतली जाण्यावरती तिच्यावरतीच आरोप येणार आहे ना. मग तिने अशा ठिकाणी लपवल्या असत्या की ज्या ठिकाणी तिच्यावरती कोणी संशयच घेऊ शकत नाही. याच गोष्टीवरून तुम्हाला समजायला पाहिजे की तिने चोरी नाही केलेली आहे, माझी बहीण कधीच चोरी करू शकत नाही. आणि अद्वैतला कुठेतरी मनामध्ये कलाचं बोलणं पटत असतं, पण सरोजच्या पुढे आत्ता काही बोलण्यामध्ये अर्थ नसतो. यावरती मग मात्र सरोज नेहमीच आता रटाळ चालू करते की आम्हाला माहितीये ना तुम्ही सगळेजण किती खरं बोलणार, किती खोटं बोलणार आणि ढळढळीत पुरावे सापडल्यावरती तरी सुद्धा आम्ही तुझ्यावरती विश्वास ठेवावा असं तुझं म्हणणं आहे का? यावरती कला म्हणते, सरोज मॅडम तुम्ही नेहमी सत्याच्या बाजूने उभे राहता, म्हणून बाकी कुणाकडून नाही तरी तुमच्याकडून आणि अद्वैतकडून मी सत्याची अपेक्षा नक्कीच करू शकते. आणि तुमचा विश्वास नाहीये ना, पण माझा माझ्या बहिणीवरती ठाम विश्वास आहे, माझा बहिणीवरती विश्वास आहे आणि मी हे सिद्ध करणार की तुमच्या सगळ्यांचं म्हणणं खोटं आहे आणि माझी बहीणच खरी आहे. हे जोपर्यंत मी सिद्ध करत नाही ना तोपर्यंत मी गप्प बसणार नाही. माझ्या गुंड्याला मी निर्दोष सिद्ध करून या जेलमधून सोडवून नेणारच, असं म्हणत कला आता ठामपणे सगळ्यांना चॅलेंज देते. तोपर्यंत संगीता दिनकर यांची रडून रडून खूप वाईट अवस्था झालेली असते. इकडे लेडी कॉन्स्टेबल काजूवरती जोराजोरात ओरडत असते, तिच्यावरती मोठ्याने आवाज वाढवून तिला बोल, खरं बोल, खरं बोल, कुठे ठेवलेलंस हे सगळं, कसं केलंस, का केलंस असं म्हणत तिच्यावरती आवाज वाढवते. आणि तुला माहित नाहीये, एकदा जर का मी काठी काढली ना तर मी मारायची अजिबात थांबत नाही हं, त्यामुळे खरं खरं बोल. काजू सांगत असते, आपण किती वेळा सांगू, चोरी का करू आपण, आपण कधीच चोरी केलेली नाहीये, या वेळेला पण चोरी नाही केलेली आहे, अंगठ्या पडल्या होत्या धक्का लागून माझ्या, म्हणून त्या अंगठ्या मी उचलल्या आणि त्या ट्रेमध्ये मी पुन्हा ठेवल्या होत्या, मी खरंच बोलते आहे, या उपर खरं काय मला माहितीच नाहीये, असं म्हणत काजू हात जोडून सगळ्यांना विनंती करत असते. मग मात्र संगीता म्हणते, बघा हो बघा, आपल्या पोरीला कशी चौकशी करतायत, अहो माझी पोरगी असं नाही करणार, आमचे संस्कार आहेत, आमच्या तिन्ही पोरींवरती आमचे संस्कार आहेत. आणि आता मात्र कला हात जोडून म्हणते, मी खरंच तुम्हाला विनंती करते, एकदा माझं म्हणणं आहे का, खरंच माझ्या काजलने काही नाही केलेलं आहे, प्लीज असे तिच्याशी आरडून ओरडून बोलू नका, असं म्हणत कला हात जोडून विनंती करत असते. इकडे दिनकर पण हात जोडतो आणि माझ्या मुलीवरती अशी कारवाई करू नका. पोलीस म्हणतात, हे बघा आम्हाला आरोप कळलेला आहे, आम्हाला पुरावे सापडलेले आहेत, आता आमच्याकडे दुसरा कोणता पर्याय नाहीये यांच्यावरती कार्यवाही करण्याशिवाय, असं म्हणत पोलीस पण आपल्या मतावरती ठाम असतात आणि काहीही झालं तरी कार्यवाही होणार असं सांगायलाच लागतात. आणि अद्वैत काहीही बोलायला तयार नसतो. कला अद्वैतकडे पाहत असते, त्याच्याकडून खऱ्याची अपेक्षा करत असते, पण अद्वैत अद्वैत मात्र मठ्ठासारखा उभा असतो. त्यावेळेला आबा पाठीशी ठामपणे उभे राहत उठतात आणि थांबा इन्स्पेक्टर साहेब, म्हणजे आम्हाला आमच्या अंगठ्या सापडलेल्या आहेत, आम्हाला कबूल आहे की आम्ही तुम्हाला फोन करून बोलवून घेतलं, आम्ही तुमची मदत मागितली, पण आत्ता आत्ता आम्हाला आमच्या अंगठ्या सापडलेल्या आहेत, त्यामुळे हे प्रकरण इथेच मिटवा. आता आबांचं म्हणणं ना श्रीकांतला पटत असतं, ना रोहिणीला, ना सरोजला.
पण आबा मात्र आपल्या मतावरती ठाम असतात. आबा म्हणतात, आम्ही फोन केल्यावरती तातडीने तुम्ही आलात, आम्हाला मदत करायला लागलात, यासाठी तुमचे आभार. आणि आमचे आता अंगठ्या पण सापडलेल्या आहेत आणि ही कुणी चोर नाहीये, ही आमच्या सुनबाईची बहीण आहे आणि ती सुनबाई आमची सांगते ना ओरडून ओरडून की तिने चोरी नाही केलेली आहे. माझा माझ्या सुनेवरती पूर्ण विश्वास आहे, ती जर का हिची खात्री घेत आहे तर नक्कीच तिने चोरी केलेली नसणार आहे, हे सुद्धा शंभर टक्के मला माहिती आहे. त्यामुळे तुम्ही एक काम करा बरं, तिला सोडा, आमची तक्रार काहीच नाहीये, आमची तक्रार आम्ही मागे घेत आहोत. आता तुम्हाला काहीही तक्रार करायला किंवा आता तुमच्याकडे कोणताही हे नाहीये की तुम्ही तिच्यावरती केस करावी, त्यामुळे मला वाटतंय की आता तरी तुम्ही तक्रार ती मागे घ्यावी. असं म्हणत मग मात्र आबा मात्र तक्रार मागे घेतात आणि त्यामुळे काजलवरती आता कोणताही आरोपच नसल्यामुळे किंवा कोणतीही तक्रारच नसल्यामुळे इन्स्पेक्टर साहेबांकडे काहीही केस बनत नाही काजलला अडकवून ठेवण्यासाठी. आणि मग इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, कसं आहे ना, जर का तक्रारदारांनीच तक्रार मागे घेतली असेल तर आम्हाला आता काहीही करता येणार नाहीये. आबाजीराव तुम्हीच म्हणत असाल की ही मुलगी दोषी नाहीये तर आम्ही हिला पकडून ठेवूच शकत नाहीये, असं म्हणत मग मात्र सत्याची साथ देत आबांनी आयत्या वेळेला निर्णय घेत काजलची सुटका केलेली असते. आता काजलला इन्स्पेक्टर सोडून देतात. इन्स्पेक्टरनी काजलला सोडल्यावरती काजल आता कलाकडे येते आणि दीदी खरंच आपण काही नाही केलेलं आहे. यावरती कला म्हणते, तुला मला काहीही सफाई देण्याची गरजच नाहीये. एक लक्षात ठेव गुंड्या, अख्खं जग जरी तुझ्या विरोधात झालं ना तरी माझा तुझ्यावरती ठाम विश्वास आहे की माझी गुंड्या असं काही करणारच नाही. असं म्हणत कला तिला जवळ घेते आणि रडायला लागते. तिच्या पाठीवरून मायेने हात थोपटते आणि तिला आईचा आधार देत तिला आता घरी घेऊन जाते. मग कला, दिनकर, संगीता आणि काजू हे चौघजण घरी जायला निघतात. तोपर्यंत गाडीमध्ये अद्वैत आणि आबा चाललेले असतात. त्यावेळेला गाडी आता संगीता दिनकरच्या इथे येऊन थांबते. आबा म्हणतात, सुनबाई गाडीत बस, आधी आम्ही तुम्हाला घरी सोडतो, त्यानंतर मग आम्ही आमच्या घरी जाऊ. असं म्हटल्यावरती कला म्हणते, नाही, ज्या माणसाने माझ्या बोलण्यावरती विश्वास नाही ठेवला, ज्या माणसाने माझे आई वडील आणि बहीण यांच्यावरती विश्वास नाही ठेवला, ज्या माणसाने आमच्यावरती आरोप केले त्याच माणसाचे उपकार घेऊन मला माझा स्वाभिमान दुखवायचा नाहीये. आणि हा स्वाभिमान फक्त आज माझा नाहीये तर माझे आई वडील आणि माझी बहीण यांचा स्वाभिमान आहे. आम्ही गरीब असलो ना तरी सुद्धा आम्ही चोर नाही आहोत आणि आम्ही चोर नसताना आमच्यावरती असा घाणेरडा आरोप करणाऱ्या माणसाच्या गाडीमध्ये बसून मला माझे आई वडील, बहीण आणि माझा स्वाभिमानाला धक्का लावू द्यायचा नाहीये. त्यामुळे मी माझ्या आई वडील आणि बहिणींना घेऊन चालतच घरी जाईन, पण या गाडीत बसवून त्यांचा स्वाभिमान दुखावणार नाही. असं म्हणत प्रामाणिकपणे कलाने अद्वैतला चांगलंच फटकारलेलं असतं आणि तुझ्या गाडीत एक क्षण सुद्धा बसणार नाहीत माझे आई वडील, कारण तू त्यांच्यावरती विश्वास ठेवला नाहीस, असं म्हणत अद्वैतला उत्तर दिलेलं असतं.
आता अद्वैत तिच्याकडे पाहतो आणि कार घेऊन निघून जातो. आता मात्र कला दिनकर, संगीता आणि काजू यांना घेऊन घरी येते. घरी आल्यावरती मग मात्र ती दारातच त्यांना सोडते, कारण शेवटी सरोजचा निर्णय असतो की ती आता त्यांच्या घरच्यांचे संबंध तोडणार आणि त्याचमुळे त्यांना दारातच सोडून तिकडून कला पुन्हा एकदा चांदेकर मेन्शनमध्ये निघते. हे तिघ जण घरी येतात. जाताना किती उत्साहात गेलो होतो आणि आता हे येताना काय घडलं, कशा पद्धतीने आपला अपमान झाला, कशा पद्धतीने आपल्यामुळे नयनाताई आणि कलाताईला हे सगळं करायला लागलं, हाच विचार करत ते तिघजण घरी येतात. सारखं सारखं डोक्यातून काजलचा तो विचार जातच नसतो. ही मुलगी चोर आहे, पकडा हिला, हे वाक्य तिच्या कानामध्ये घुमत असतं घुमत असतं आणि काजू बिचारी या सगळ्यामध्ये रडायला लागते. रडत रडतच संगीताला मिठी मारत, आई आपण खरंच काही नाही केलेलं आहे, आज आपल्यामुळे तुला किती किती काही ऐकायला लागलं असं म्हणायला लागते. त्यावरती संगीता म्हणते, बाळा अख्ख्या जगाने सांगितलं ना की तुमची मुलगी चोर आहे तरी माझा विश्वास बसणार नाही. या या हातांनी तुझ्यावरती संस्कार केलेत, या हातांनी तुला मोठं बनवलंय आणि कसं काय तुला मी विचारू शकते की तू चोरी केलीस का म्हणून. मला खात्री आहे तू काहीही केलेलं नाहीयेस, त्यामुळे तू स्वतःला त्रास करून घेऊ नको. या सगळ्यातून तुला बाहेर पडायचं आहे, या सगळ्याचा तुला विचार करत बसायचंच नाही असं म्हणत आता मात्र संगीता काजूला समजवत असते आणि अख्ख्या जगाच्या विरोधात जाऊन आपल्या मुलीच्या पाठीशी उभी राहते. आता म्हटलं काजूला या सगळ्याचा मनावरती खूप आघात झालेला असतो. तिला या सगळ्यातून बाहेर येण्यासाठी आता मात्र कुटुंबाची साथ गरजेची असते आणि आता संगीता आणि दिनकर तेच करत असतात. मग मात्र कला आता रडतच घरी येते. घरी आल्यावरती सगळे चांदेकर सोफ्यावरती बसलेले असतात. आता नैना डायनिंग टेबलवरती बसलेली असते आणि कलाला पाहून रजनी उठते. रजनी उठते आणि कला कला तू आलीस असं म्हणत ती कलाच्या जवळ यायला लागते. पण या वेळेला कला कुणा कुणाचं काहीच ऐकत नाही, कुणाकडे साधं पाहत पण नाही आणि काहीही जबाबदारी न घेता ती आता सगळ्यांकडे एक कटाक्ष टाकते. ज्यांनी ज्यांनी काजलवरती घाणेरडे आरोप केले त्यांच्याकडे असं रागानेच पाहते. म्हणजे तिला अपेक्षा असते ती म्हणजे अद्वैत कडून, आणि मग ती तशीच वरती जायला निघते. काही जेवणाचं पाहत नाही, काही पाहत नाही. नेहमीप्रमाणे चांदेकरांची विचारपूस सुद्धा न करता कला तिकडून तडक वरती जाते. रजनी तिला आवाज देत जाते, कला कला थांब, कला थांब असं म्हणत ती कलाला थांबवण्याचा प्रयत्न करते. पण या वेळेला कला कुणाचं काहीही न ऐकता आपल्या रूममध्ये वरती येते. वरती येऊन कला आता रडतच बसते. या सगळ्यामध्ये कलाला खूप वाईट वाटलेलं असतं. रूममध्ये आल्यावरती तिला सरोजने केलेले आरोप, तिला श्रीकांतने केलेले आरोप आणि जास्तीत जास्त अद्वैतने केलेले आरोप या सगळ्याचा खूप त्रास येत असतो आणि ती रडतच असते. म्हणजे अद्वैत असं कसं करू शकतो, जर का मी माझ्या बहिणीला निर्दोष बोलत आहे त्याने माझ्यावरती विश्वास ठेवायला हवा होता, कारण तो नेहमी सत्याची बाजू घेतो, दरवेळेला सत्याची बाजू घेतो आणि या सगळ्यामध्ये मला बाकी लोकांकडून बिलकुल अपेक्षा नाहीये, पण अद्वैतने मला साथ द्यायला हवी होती. कारण या वेळेला प्रत्येक वेळेला जेव्हा अद्वैतला गरज होती तेव्हा मी त्याच्या पाठीशी चुका चुकीला चूक आणि बरोबरला बरोबर म्हणण्यासाठी साथ देत होते, मग त्याने माझी साथ न देता खूप मोठी चूक केले असं म्हणत कलाला आता खूप राग आलेला असतो आणि ती तोच तोच सतत विचार करत असते आणि बिचारी कला रडत असते रडत असते. आणि या सगळ्यामध्ये मी माझ्या बहिणीला निर्दोष सिद्ध करून तिचा गेलेला आत्मविश्वास परत मिळवणार, तिला या जगासमोर या चांदेकरांच्या समोर पुन्हा निर्दोष सिद्ध करणार असं म्हणत कला आता स्वतःशीच निर्णय घेते आणि रडतच असते. तोपर्यंत कला आपल्या रूममध्ये येते, दार लावून रडत असते. तितक्यात पाठोपाठ अद्वैत येतो. अद्वैत आल्यावरती अद्वैत दार उघडण्याचा प्रयत्न करतो. कला मागे दाराला टेकली असल्यामुळे दार काही उघडलं जात नाही. कलाचं रडणं थांबत नसतं आणि सगळ्यात जास्त राग असतो तो अद्वैतवरती. मग दार उघडलं जातं, अद्वैत आत येतो. अद्वैतच्या डोळ्यामध्ये एक गिल्ट असतो, त्याला कुठेतरी आपण चुकलोय ही भावना असते, कुठेतरी आपण घाणेरडे आरोप केलेत हे मनामध्ये सतत येत असतं आणि त्यामुळे एकटक तो कलाकडे पाहत असतो. कला मात्र रागाने त्याच्याकडे पाहते आणि काहीही बोलायला नकार देते आणि त्यानंतर कला मनाशीच निर्णय घेते, आज काहीही झालं ना तरी मला माझ्या गुंड्याला न्याय मिळवून द्यायलाच पाहिजे आणि या सगळ्याची जिथून सुरुवात झाली ना तिथूनच शेवट झाला पाहिजे. जिथे हे सगळं सुरू झालं तिथेच मी या सगळ्याचा शेवट करणार असं म्हणत कला तडक ऑफिसमध्ये घडलेली घटना आहे ना म्हणून मला ऑफिसमध्येच जायला पाहिजे, तिथेच या सगळ्याचे धागेदोरे सापडतील आणि तिथूनच खरं सत्य समोर येईल असं म्हणत कला आता ऑफिसला जायला निघते. अद्वैत ब्रेकफास्ट उरकून ऑफिसला निघतो. मग कला ताबडतोब त्याच्या गाडीमध्ये येऊन बसते. अद्वैत म्हणतो, हे बघ, तू माझ्याशी बोलत नाहीयेस, तू मला काही सांगत नाहीयेस आणि मला ऑफिसला जायला उशीर होतोय, तू ताबडतोब कारमधून उतर. ज्या मुलीला माझ्याशी काही बोलायचं नाहीये, मला काही सांगायचं नाहीये आणि माझ्याशी डिस्कस करायचं नाहीये, ऑफिसला मात्र माझ्यासोबत यायचं आहे, ते काही नाही, गाडी माझी आहे, ऑफिस माझं आहे, वेळ माझी आहे, मला जायचंय, तू गाडीतनं उतर. पण या वेळेला कला अद्वैतकडे डुंकूनही पाहत नाही, बोलत सुद्धा नाही किंवा बघत सुद्धा नाही आणि मला ऑफिसला यायचंय, माझं काम आहे असं म्हणते. इथून कला अद्वैत सोबत ऑफिसला जाऊन जिथून सुरुवात झाली तिथे शेवट करणार असते. ज्या ठिकाणी काजूवरती चोरीचा आरोप झाला ते सीसीटीव्ही फुटेज, त्यानंतर ज्या ठिकाणी सगळा स्टाफ होता ही सगळी साक्ष काढून आता कला हे सगळं रोहिणीचं कारस्थान समोर आणणार आहे. ज्या वेळेला कला ऑफिसमध्ये जाईल, रोहिणीचं कारस्थान समोर येईल, तो पिऊन कलाला काय सांगणार किंवा कला कसं सगळं मॅनेज करणार हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.